Hare Krishna. सगळ्या भक्तांचं स्वागत आहे आजच्या आपल्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये. आज आपण एक विशेष विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की गुढीपाडव्याचा हा सण येणाऱ्या काही दिवसामध्ये, 2-3 दिवसांनी येणार आहे. तर आपल्याकडे संस्कृती किंवा परंपरा हा अनादी काळापासून हे सण साजरे करतात. हे सण साजरे करण्याचा मागचा कारण आपल्याला दोन उद्देश दिले जातात. एक म्हणजे ती संस्कृती पालन करण्यासाठी महत्त्व आपल्याला शिकवलं जातं. दुसरं कारण दिलं जातं की ते जे सण करतायत त्या सणामागे केंद्रबिंदू अधिष्ठान हे भगवान नारायण किंवा श्री हरी असली पाहिजे. जर ते अधिष्ठान नसेल ते धार्मिक सण नसून ते सांस्कृतिक कार्यक्रम होतात. आणि तिसरी गोष्ट आहे उत्सव साजरा करण्याचा मागचा म्हणजे की जे जीवन आपण जगतो त्या भौतिक संसारामध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला निराशा, दुःख, चिंता, भय आणि आपण नेहमी आपलं जीवन चिंताग्रस्त अवस्थेत असतो. तर त्या बाहेर निघण्यासाठी आपल्याला दुसरा कोणताही पर्याय नाही. म्हणून आपल्याला हे सण, जसं तुम्ही दक्षिण भारतामध्ये कधी गेला असाल तर श्रीरंगम मंदिरामध्ये 365 दिवसापैकी 364 दिवस फेस्टिवल किंवा उत्सव साजरे केले जातात. त्या उत्सवामध्ये दोन फायदे होतात. एक तर भगवंताला केंद्रबिंदू आहेत आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे जीवात्मा आहे त्यांना आनंद, सुख, समाधान, शांती प्राप्त होते त्या सणामागे, त्या उत्सवामुळे. तसंच हे आपण गुढीपाडवा किंवा जे बाकीचे सण आपण साजरा करतो, उत्सव ह्या शब्दाचा अर्थ उत म्हणजे उठणं आणि सव म्हणजे आत्म्याला दुःख अवस्थेतून बाहेर कसं निघालं पाहिजे आणि आपलं जीवन आनंदमय आणि सुख शांतीनं कसं प्राप्त केलं, त्यासाठी हा सण आपण साजरा केला पाहिजे. तर हा गुढीपाडवा का साजरा केला जातो? तर आपल्याकडे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा आहे. तर त्या आपल्याकडे त्या दिवशी बरेच लोक वेगवेगळे धार्मिक क्रिया करतात. कोणी घरप्रवेश करतं, कोणी वाहन खरेदी करतं, कोणी सोनं खरेदी करतं. तर वेगवेगळ्या त्या मुहूर्तामध्ये करत असतो. पण हे बाह्य कारण आहे, मेन आंतरिक कारण आहे की या 3.5 मुहूर्तामध्ये हे मुहूर्त का ठरवला जातो? हे चैत्र पौर्णिमा किंवा चैत्र प्रतिपदेला हा जो गुढीपाडवा, त्यामागचा उद्देश काय हे आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. नवीन वर्ष चालू होत आहे. जसं आपलं जीवन हे आकड्यानुसार चालणार आहे. बघा, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आकड्यामध्येच आहे. आपला जन्मतारीख, जन्म झाला की जन्मतारीख टाकल्या जातात. मग लोक विचारतात तुमचं एज किती आहे बाळाचं, ते म्हणतात 2 वर्षे, कोणी 3 वर्षे, 5 वर्षे, आणि शेवटपर्यंत आकड्यामध्ये आपलं चालतं. 1 वर्ष गेला, 2 वर्ष गेले, आणि कसं चालतं मुहूर्त? 1 सेकंड, मिनिट, पुन्हा अर्धा घंटा, 15 मिनटं, 1 घंटा, 1 दिवस, पुन्हा 1 हप्ता, महिना, वर्ष, आणि असा वेळ आपल्या जीवनातून निघून जातो. आणि आपलं एवढं तर आयु तर आकड्यामध्ये चाललेलं आहे, पण बाकीचं जीवन आकड्यामध्ये चालतंय. मोबाईलमध्ये नंबर घ्यायचा आकड्याचा आहे, फोन पे करायचा आकडा आहे, शाळेत गेले तर आकडेवारी शिकवल्या जाते किंवा सगळीकडे जीवन जगताना आकड्यानुसार आपण जीवन जगतो, बेरीज वजाबाकी हां ह्या गोष्टीनुसार चालतं. पण ही 9 वर्षे आल्यानंतर आपण ॲनालाइज केलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये की दरवर्षी मी गुढी साजरा करतोय पण माझं आयु वाढतंय, माझं आयु कमी होतं आहे, वायू वाढतं आहे. आणि दुसरं त्याबरोबर मला माझ्या जीवनात मी ॲनालाइज केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. काय केलं पाहिजे, मी काय कमवलं आणि काय गमवलं माझ्या जीवनामध्ये. म्हणून नवीन वर्षामध्ये आपण संकल्प केला पाहिजे. काय संकल्प केला पाहिजे की नाही, माझं येणारं पुढचं वर्ष याच्यामध्ये मी सकारात्मक माझ्या जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये, पारिवारिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये काहीतरी बदल घडण्याचा प्रयत्न करेन. हे आपण वाव घेतला पाहिजे. नाही तर चला बाबा संस्कृती, सगळेजण फेटा बांधतात, नऊवारी साड्या घालतात, कपडे घालतात, एक दिवस सगळीकडे ते काहीतरी आपलं दाखवण्याचा प्रयत्न करतात. संस्कृती ही दाखवण्यात नसती, तर संस्कृती ही व्यक्तिगत जीवनात पालन केली पाहिजे. आणि ती जोपर्यंत व्यक्तिगत जीवनात आपण पालन करत नाही त्याचा तेवढा प्रभाव पडत नाही जेवढा तुम्ही फेस्टिवलला करतात. मग संस्कृती काय, आपली बोलणे चालणं, आपले रहन सहन, आपलं लोकांशी व्यवहार, याला संस्कृती म्हणतात. म्हणून एकच दिवस तुम्ही ते सण का साजरा करतात, नेहमी का करत नाहीत? मग आपण आपल्या जीवनात ते कल्चर, तीन गोष्टी असतात, कल्चर, नेचर आणि फ्युचर. तुम्ही कल्चर चांगलं फॉलो केलं तर येणारं फ्युचर चांगलं राहील. एक दिवसासाठी कल्चर फॉलो केलं, संस्कृती दाखवली नाही चालणार. हे कल्चर आपल्या व्यक्ती आणि ते कल्चर फॉलो करताना धर्माचा आणि धर्मतत्वाचा आधार पाहिजे, विशेष करून वैदिक ग्रंथाचा पाहिजे. त्याचा मागचा उद्देश काय, तत्व काय आणि ते काय केलं पाहिजे, हे जोपर्यंत अधिष्ठान समजून घेणार नाही तोपर्यंत आपण ते संस्कृती किंवा ते परंपरा नाही राखू शकत. म्हणून पहिलं कल्चर, आणि कल्चर हे आपल्या पारिवारिक जीवनातून केलं पाहिजे. नेचर म्हणजे काय की आपण जे काही निसर्गाचं रक्षण करणार आहोत तो फ्युचर आपलं घडणार आहे. म्हणून नेचर आणि कल्चरकडे कधी दुर्लक्ष करायचं नाही. जर या दोघीकडे दुर्लक्ष केलं तर फ्युचर डेंजर आहे. तर त्यासाठी हा जो नवरात्री जो आहे, तर आजपासून नवरात्री चालू होतात. वर्षातून 2 नवरात्री असतात. एक म्हणजे दीपावलीनंतर, आपल्या दीपावलीच्या पहिले ज्या नवरात्री साजरी, आणि दुसरी नवरात्र आज गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत ही 9 दिवसाची नवरात्र आहे. याच्यामध्ये दुर्गादेवीची वर्शिप केले जाते आणि लोक 9 दिवस उपवास करतात. तर हे दोन उद्देश, एक तर रामनवमी पण आहे, रामचंद्र भगवंत प्रगट होणार आहे, त्यांच्या प्रसन्नासाठी उपवास करणं आणि दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी ह्या गुढीपाडव्यापासून सण केला जातो. तर महत्त्वाचं आहे की कर्म दैव नेत्रेनं, आपल्याला कर्माने आणि दैवाने जे काही दिलेले ते आपलं भविष्य घडणार आहे. आपण जे काही केलं पूर्ववर्ती प्रारब्धामध्ये आपल्याला भेटते, कर्मानुसार आपल्याला भेटते. तसंच आपल्या ह्या संस्कृतीला, ह्या परंपरेला आपल्याला जपणं करणं महत्त्वाचं आहे. तर हा गुढीपाडवा सण काय आहे, तर विजयाचा प्रतीक असलेले किंवा विजय पताका तो साजरा केला जातो. हा विजय पताका का, तर याला आपण एकतर वैदिक ग्रंथाचा आधार पाहूया आणि याचा इतिहास पाहूया आणि तो कसा साजरा करायचा त्याच्याबद्दल पाहूया. तर हे 3.5 मुहूर्ताच्या पहिले जेव्हा भगवंताने सृष्टीची निर्मिती केली, ब्रह्माजी निर्मिती केली, त्यांना सांगितलं की ब्रह्माजी निर्माण झाले आणि ब्रह्माजी निर्माण झाल्यानंतर ते बघत होते की कमळ आहे, मी ज्या कमळा प्रगट झालो त्याचं मूळ कुठं आहे का, ते शोधत खूप गेले, पण त्याचा कोणताही ठाव ठिकाव लागला नसल्यामुळे विचलित झाले आणि त्या कमळावर येऊन झाले. तर त्यांना तीन गोष्टी ऐकाय भेटल्या, तप, तप आणि तप. जेव्हा तीन गोष्टी ऐकल्यानंतर ब्रह्माजी समजून घेतलं की नाही, मला ज्याने कोणी निर्माण केलं त्याने तप करायला सांगितलं. त्यावेळेस ब्रह्माजी श्रीमद भागवतामध्ये याची कथेचं वर्णन येते, 1000 वर्ष त्याने तपस्या केली आणि तपस्या केल्यानंतर ते म्हणले, भगवंता तुम्ही माझा काय आदेश द्या ना, आदेश द्या. त्यावेळेस भगवंत म्हणले सृष्टीची निर्मिती कर. आणि तो सृष्टीची निर्मिती करण्यासाठी आजचा दिवस गुढीपाडव्याचा विशेष करून चैत्र प्रतिपदेला नाही का निवडलेला आहे आणि त्या दिवस सृष्टीची निर्मिती केलेली आहे. म्हणून आपल्याकडे 9 वर्ष साजरा केलं जातं की सृष्टीची निर्मिती. कसं आहे की बघा आता तुम्ही जेवढे काही वनस्पती झाडं झुडपं असतात ना, आपल्याकडे वैदिक संस्कृती एवढी चांगली आहे, लोक त्यांचा 9 वर्ष साजरा करतात ना, विकृती येते. त्या दिवशी दारू पिणार, नॉनव्हेज खाणार, व्याभिचार करणार, जुगार खेळणार, नको त्या गोष्टी त्या 9 वर्षाच्या दिवशी विकून रात्रीच्या 12 वाजवतात त्यांचे. पण आपला जी संस्कृती आहे ती काय करते, तर ती अशा पापकृती काहीच घडल्या जात नाही आपल्या 9 वर्षामध्ये. पण बाकीच्या जे 31 डे असतो ना, 31 डिसेंबरला सगळ्यात पाप त्या जगामध्ये सगळ्यात जास्त पशु मारल्या जातात, सगळ्यात जास्त दारू पिल्या जातोय, सगळ्यात जास्त व्याभिचार केला जातो, सगळ्यात विकृती आणि सगळ्यात पाप घडवलं जात आहे. पण आपलं 9 वर्ष आपण जेव्हा साजरं करतो, आपल्याला पुण्यवान कार्य केलं जात आहे, ते सृष्टीसाठी, समाजासाठी आणि व्यक्तीसाठी उत्साह प्रदान करतो. त्याच्यामध्ये पाप होण्याच्या ऐवजी काय होतं, पुण्याची प्राप्ती होते. म्हणून हे गुढीपाडवा जो सण आहे तो सृष्टीची निर्मिती केलेली आहे ह्या मुहूर्ताच्या दिवशी. म्हणून याच्यामध्ये तुम्ही जे काही निर्माण करता ते अजेय राहत आहे, त्याचा ना कधी पराजय होत नाही. म्हणून हा झाला एक याचा कशाचा पुरावा, शास्त्राचा पुरावा. दुसरा पुरावा, याला दोन पुराण, एक महाभारताचा पुरावा आहे. तर महाभारतामध्ये एक राजा होऊन गेले, वपचर नावाचा राजा, याने नाही का विजय प्राप्त केले आणि इंद्र राक्षसावर किंवा दैत्यावर त्याने विजय प्राप्त केला. आणि विजय प्राप्त केल्यानंतर आपले इंद्राने त्यांना एक काठी दिली होती आणि ही काठी दिल्यानंतर त्यांना सांगितलं की ही काठी तू काय कर, विजयाचं प्रतीक म्हणून तुझ्या घरासमोर लाव. आणि म्हणून त्याने आपल्या महालासमोर एक चांगलं त्याला सजवलं आणि सजवल्यानंतर त्याला एक वस्त्र श्वेत पितांबर वस्त्र धारण केलं आणि त्याबरोबर त्याला नाही का लिंबाच्या पानं, त्याच्यानंतर आंब्याचे पानं, खडीसाखरेची घाटी म्हणतात ते लावलं आणि हे लावल्यानंतर त्याचं वर्णन त्या विजयाचं प्रतीक म्हणून महाभारतामध्ये ते हा एक प्रसंग आहे. आणि दुसरा प्रसंग येतो, याला ऐतिहासिक आणखीन पुरावा आहे 9 वर्षाचा, विशेष करून हिंदू धर्मामध्ये जे एक शक नावाचा राजा होता, अतिशय दुष्ट होता, पापी दुराचारी होता आणि त्या टायमाला त्याने वैदिक संस्कृतीचा प्राय नष्ट केली होती, वैदिक धर्म किंवा वैदिक संस्कृती, आणि त्याला कोणताही सहारा नव्हता. तर त्यावेळेस एक कुंभाराचा पुत्र होता, त्याचं नाव शालिवान राजा होता. हा शालिवान राजा अतिशय धार्मिक होता आणि त्याने पाहिले की तेवढा अत्याचार होता, संस्कृती कोणी पालन करत नाही, परंपरा कोणी पालन करत नाही आणि असं जर राहिलं तर याचं कसं व्हायचं. म्हणून हा जो शालिवान राजा होता, जो उज्जैनचा क्षेत्रात राहणार होता, म्हणून त्याने युद्ध केलं आणि तो शक जो दुष्ट व्यक्ती होता, राजा होता, राक्षस प्रवृत्तीचा होता, त्याचा संहार करून ते जेव्हा तो संहार करून आला, तो त्या 3.5 मुहूर्तापैकी चैत्र प्रतिपदेच्या दिवशी तो आपल्या महालात पोहोचला. आणि जेव्हा महालात पोहोचल्यानंतर त्यानं पाहिलं सगळीकडे त्याने विजयाचं ब्रह्मध्वज लावलेलं पाहिलं. तर त्यावेळेस त्याने ॲड काय केलं, मडकं ठेवलं त्या टायमाला, किंवा मी कुंभाराचा असल्यामुळं विजयाचं प्रतीक कुंभारान तुम्हाला या संस्कृतीला रक्षण करण्यासाठी मदत केली आणि म्हणून त्या टायमाला ठेवायची. आणि नंतर काळा गोत नाही का त्याच्यावर कलश ठेवायला सांगितलं. कलश का, जसं बघा कोणती स्त्री जेव्हा गृहप्रवेश करते नवीन नवरी, ते तिला कलशाचा स्पर्श केला जातो. का बरं, की तू लक्ष्मीच्या रूपानं आलेली आहेस आणि आता तुझं घरामध्ये तुझं साम्राज्य, समृद्धी, सुख, शांती, ऐश्वर तुझ्यामुळं भेटणार आहे. मग त्यासाठी ह्या जो शालिवान राजा होता त्याने विजयाचा ध्वज म्हणून ब्रह्मध्वज लावण्यासाठी त्याच्यावर कळस रचला, कळस लावला आणि मग त्याच्यामध्ये 3 गोष्टी ॲड केलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे काय, एक सुंदर लाकूड घेतलं, त्याला तेल लावलं आणि त्याला स्वच्छ साफ करून त्याला कोणी मराठवाड्यामध्ये साडी लावतात, इकडं ब्लाऊजचं पीस लावतात देशकाळपात्रानुसार, तर तुमच्याकडे चांगलं वस्त्र तुम्ही त्याला बांधलं पाहिजे. वस्त्र बांधून त्याच्यावर एक पितळाचा, तांब्याचा स्वच्छ धुवून त्याला नाही का त्याच्यावर स्वास्तिक काढून किंवा गंध लावून नाही का त्याच्यावर ठेवलं पाहिजे. आणि त्याला ठेवल्यानंतर 3 गोष्टी अर्पण करायचं. एक म्हणजे माळा घालायची, दुसरं त्याच्यानंतर आंब्याचे पानं लावले पाहिजे, तिसरं लिंबाचे फुलवारा ते ठेवलं पाहिजे आणि सगळ्यात चौथी गोष्ट गोड बत्ताशे किंवा त्याची माळा घातली पाहिजे. हे करण्याचं कारण काय, तर त्याच्या मागे एक आहे की विजयाचं प्रतीक म्हणून आपल्या जीवनामध्ये एवढ्या गोष्टी पाहिजे आणि त्या संस्कृतीला प्रेझेंट करतात आणि ती संस्कृती प्रेझेंट करताना आपल्याला व्यक्तिगत जीवनामध्ये पण ते लेसन देतात. म्हणून पहिलं जे आहे माळ घालणं, त्याचं प्रतीक आहे समृद्धीचं प्रतीक आहे.
फुलं जेव्हा तुम्ही हार ववतात त्या फुलामध्ये एकाच फुलाचा जर हार घातला तर त्याच्यामध्ये एवढी मजा येत नाही, पण त्याच्यामध्ये व्हरायटी फुल घातली, येल्लो, पिंक, रेड किंवा त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पेटल्स आपण घातले, ग्रीन घातलं पत्ता, तर तो हार किती सुंदर दिसतो, जसं मदन गोपालजीला घालतात. तसंच जेव्हा आपल्यामध्ये विविधतामध्ये एकता राहील परिवारामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये, परिवारामध्ये प्रत्येक व्यक्ती नेचर वेगवेगळ्या नेचरचा असू शकतो, समाजामध्ये पण वेगवेगळ्या नेचरचे राहतात, पण जेव्हा तुम्ही एकत्र राहतात, तुमच्या विविधतामध्ये एकता जर ठेवली तर त्या त्या ठिकाणी म्हणजे आपण ऐकलं असं ना, बळी एकतीचं बळ, ते का तसंच आपण विविधतामध्ये एकता ठेवली तर तुम्ही समृद्धी करू शकतात, प्रगती करू शकतात आणि तुमचा विजय वाढू शकतो किंवा तुम्ही सक्सेसफुली पर्सन होऊ शकतात. म्हणून त्यासाठी ती माळा घातली जाते. ती फुलं आपल्याला हे लेसन देत आहेत की आमच्यामध्ये कलर वेगळे आहेत, आमच्यामध्ये व्हॅल्यू कमी जास्त होऊ शकते, गुलाबाची व्हॅल्यू जास्त आहे, झेंडूची व्हॅल्यू कमी आहे, मखमलची कमी आहे, पत्त्याची, पण सगळे जर आम्ही एका दोरीमध्ये राहिलो तर आम्हाला नाही का आम्ही विजयाचं सक्सेस होऊ शकतो. तसं आपल्या स्वभावामध्ये लोक वेगवेगळे असतात, तर सगळ्याला धरून आपण चाललं पाहिजे, तो आपण आपल्या समाजाची आणि जगाची आणि आपल्या व्यक्तिगत प्रगती करू शकतो, म्हणून हार घातला जातो. दुसरं आहे वस्त्र, सॉरी फुलं आहेत ना, ते पवित्रता प्रकट करतात आणि सगळ्याला एकत्र ठेवणार. वस्त्र हे समृद्धीचं प्रतीक आहे. आणि ते काय करतं बघा, तुम्ही कोणतंही वस्त्र जेव्हा आपण धारण करतो तर बघण्याचा दृष्टिकोन लोकांना, जुनं वस्त्र नवीन वस्त्रामध्ये फरक, तर ती आपल्याला समृद्धी प्रगती करते. एकत्र जेव्हा करतात तर समृद्धी म्हणून वस्त्र धारण केलं पाहिजे. तिसरं आहे लिंबाचा पाला का घातला जातो, फुलवर का घातला जाते, तर लिंबा हा कडवटपणा आहे, तर ते आरोग्याचं प्रतीक आहे. तर त्याच्यामध्ये मी मराठवाड्यामध्ये असल्यामुळे आता मला माहीत नाही नाशिकला काय असतं, एक प्रसाद तयार केला जातो, गूळ, चिंच आणि कडुलिंबाचा फुलवर, ह्या तीन गोष्टी एकत्र मिक्स करून नाही का लोकांना वाटल्या जातो. गूळ, चिंच आणि लिंबाचा जो फुलवार आहे ते मिक्स करून सगळ्याला प्रसाद दिला जातो. ते का दिला जात आहे, कारण की आता ऋतुमान चेंज होत आहे आणि तुमच्यामध्ये पित्त प्रकृती ही घातक असते, बॉडीमधली उष्णता खूप वाढवते, म्हणून ती बॉडीतली उष्णता शांत करण्यासाठी, शमन करण्यासाठी या तीन गोष्टीचं सेवन केलं पाहिजे. कसं? चिंच, गूळ आणि कडुलिंबाचा पाला. तर हे तिन्ही मिक्स खाल्लं तर आपलं आरोग्य बॅलन्स होतं आहे आणि ज्यांना पित्त प्रकृतीचा त्रास आहे त्या पित्त प्रकृतीतून त्याचं रक्षण होतं, म्हणून त्यासाठी या तीन गोष्टी अर्पण केल्या जातात. आणि चौथी आहे गोड बत्तासे.
गोड बतासे कशाला शिकवतात? ते स्वीटनेस, मधुरता शिकवतात. तर आपल्या जीवनामध्ये गोडपणा असेल तर आपल्या तीन गोष्टी असल्या पाहिजे आपल्या जीवनामध्ये. तोंडामध्ये साखर, डोक्यावर बर्फ आणि हृदयामध्ये समाधान असेल तो सगळ्या जीवन सुखी समाधानी जीवन जगू शकतो. म्हणून तोंडामध्ये साखर ठेवण्याचा अर्थ नुसतं साखर खाणं नव्हे, तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हे शिकलं पाहिजे की आपण परंपरा पालन करताना, ती संस्कृती पालन करताना आपल्याकडे मधुरता असली पाहिजे. बऱ्याच लोक आपल्या स्वभावामुळं, आपल्या बोलण्यामुळं लोक दूर जातात. नाही तर आपण संकल्प काय केला पाहिजे, मग बाहेरची गुढी उभारणं सोपं आहे, पण ती गुढी माझ्या हृदयामध्ये कधी प्रगट होईल हे विचार केला पाहिजे. म्हणून आपण गोड बोललं पाहिजे. दुसरं, डोक्यावर बर्फ, कोणाचा त्रास होत असेल चिडचिड करू नका. माणसाला जर चिडचिड निर्माण झाली तर काय होत आहे, आपण रिॲक्शन्स करत असतो, मग माणसाचं पित्त खवळतंय. लोक जे चिडचिड करतात ना, पित्तामुळं रागवतात, रागामुळं पित्त वाढतंय. तर डोक्यामध्ये शांतता ठेवा, कोणते प्रॉब्लेम वेळेनुसार सॉल्व्ह होतात. आणि तिसरी गोष्ट, समाधान राहू द्या. जे तुमच्याकडं आहे त्याच्यामध्ये हॅपी राहा, दुसऱ्यासोबत तुलना करू नका. जेव्हा दुसऱ्यासोबत तुलना करायला जातात तेव्हा गडबड होते. जे आहे त्याच्या समाधान राहा. हे जवळ केलं तर आपल्याला गोड बत्त्याचा हे जेव्हा आपण बत्ता लोक घालतात ना, साखरेचे कडे हे बतासे घालतात आणि खातात, पण नाही ते शिकवतात खाता खाता नुसतं बर्फ गोडच काय खातात, पण गोड पण बोला, गोड वागा, हे नवरात्रीचं दिलेलं आहे. आणि जेव्हा आपण असं करू तेव्हा हा गुढीपाडव्याचा सण आहे, हे सण साजरा केले जातात आणि विजयाचं प्रतीक. आणि विशेष करून जेव्हा गुढीपाडव्यापासून तर नवरात्रापर्यंत 9 उपवास केले पाहिजे. आणि रामनवमीच्या दिवशी याच्यामध्ये थोडंसं लोक बऱ्याच वेळा सांगतात की राम आले बाबा म्हणून गुढ्या उभारलेले आहे, याचं कुठं जास्त डिटेल्समध्ये नाही आहे. भगवान रामचंद्र जेव्हा दीपावलीला पोहोचले त्या दिवशी म्हणून भगवान रामचंद्र आले, त्याच्या आनंदासाठी जे अयोध्यामध्ये अंधकार पसरला होता म्हणून सगळ्या अयोध्यावासियांना काय केलं होतं, दिवे लावले होते. तसंच इथं गुढीपाडव्याचं पण त्याच काळामध्ये लावलेलं असं कुठं काही मेन्शन नाही, पण बरेच आचार्य मेन्शन करतात, पण तरी हरकत नाही, आपण त्याला धरायला हरकत नाही. तर विजयाचं प्रतीक आहे म्हणून आपण अशा पद्धतीने तिची पूजा केली पाहिजे. सकाळी गुढी सकाळी बसवली पाहिजे. ब्रह्ममुहूर्त, ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, ब्रह्मध्वज का म्हणतात त्याला, कारण ब्रह्माजीने सृष्टी केली म्हणून त्या ब्रह्मध्वज त्याचं नाव पडलेलं आहे. आणि चैत्र प्रतिपदा आजचा नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि नवीन वर्षाची आपण संकल्पना केल्या पाहिजे. काय संकल्पना केल्या पाहिजे की माझं आयु तर कमी होत आहे, पण मी काय गमवलं हे मला माहीत आहे. पण येणारं पुढचं नवीन वर्ष मी संकल्प केले माझ्या जीवनामध्ये, नाही मी माझ्या चांगल्या गोष्टी मी केल्या पाहिजे. त्यासाठी आपण जीवनात वाव घेतला पाहिजे. आणि आपल्या जीवनामध्ये जसं ब्रह्माजींनी क्रिएशन केलं तसं आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी क्रिएशन चांगलं केलं पाहिजे, जे आपलं व्यक्तिगत जीवनात फायदा होईल आणि समाजाला पण फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपण गुढीपाडवा साजरा केला आहे. आणि याचं वर्णन वेदांग ज्योतिषामध्ये 3.5 मुहूर्तामध्ये तुम्ही जे काही गोष्ट करतात त्याचं फळ तुम्हाला लाँग टाईम भेटतं. तर म्हणून आपण ह्या गोष्टी ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी केल्या पाहिजे. आणि आपण त्याचं मेन उद्दिष्ट काय असलं पाहिजे, भगवंत केंद्रबिंदू ठेवून भगवंत माझे आहेत आणि त्यांच्या आनंदाप्रती आणि त्याच्या विजयाच्या खुशीसाठी आपण गुढी उभारली पाहिजे. सकाळी गुढी उभारली पाहिजे आणि गुढी संध्याकाळी काढली पाहिजे तिन्ही सांधाला. बऱ्याच वेळा लोक दुपारा जेवण करतात आणि नैवेद्य काढून गुढी काढतात, दुपारपर्यंत नाही चालत. विजयाचं प्रतीक दुपारपर्यंत तर का ठेवावं? शास्त्रामध्ये वर्णन केलेले त्रिसंध्यापर्यंत, ब्रह्ममुहूर्तापासून तर संध्यापर्यंत. आणि संध्यापर्यंत कधी केलं पाहिजे? दुपारा नैवेद्य दाखवायचा, ऑफरिंग करायचं. का बरं? ते पहिले भगवंताला दाखवायचं आणि विजयाचं म्हणून ते लावलं पाहिजे. आणि संध्याकाळी सूर्यास्त होतो तेव्हा त्याला आपण त्याला काय केलं पाहिजे, त्याचं विसर्जित केलं पाहिजे. आणि विसर्जित केल्यानंतर मग तो प्रसाद तुम्ही सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केलं पाहिजे. असं हे ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये याचं वर्णन केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. Hare Krishna.